आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
एवढे कशाला वडापाव आणायचे? एवढे कोण माणसं इथं खायला?
म्हणा तसं बरेच लय जण येत, पाच सहा जण येतं म्हणल्यावर मग.
आता आहेत का जागे पाच सहा जण?
ही कापी.
कापला असेल नंतर. आता काय आला? आता वडापाव खायचे का कलिंगड खायचे मग?
कोणतं बी खा.
तुम्हाला काय खायचे आत्या?
दे आधी पोरा स्वरांना,
का
मग खाऊन दे की लेकरांना.
तुम्हाला नाही गोड लागायचं काय?
लागन ना, पण आधी लेकरांना द्यावा. कमाला देती तुम्हाला काय.
सोनालीला दे एक वडापाव तिकडं, मग खरबूज दे का हे टरबूज दे कापीला एक दोन खा.
ती देते खायला मला.
नका द्याय ना, तसं असतं का? नाही दिलं मग आपण नाही द्यायचं का?
मग तर घरात घालून ठेवली.
ठेवून दे, आपण द्यायचं असतं.
तू तुला काय माहित नाही.
सगळ्या सारखेच आहेत अगं, तसं नाही. दे
तर काकीला नेऊन दे.
टरबूज दे कापून दिला नका.
तिची आई आली काय बिस्किटचा पुडा सुद्धा देत नाही माझ्या पोराला.
कोण दिलं दाद्या? मम्मीने दिलाय ना?
नका का द्यायना, जाऊ दे मरू दे.
चांगल्या मनाने दिलाय का, का वाकडे तिकडे तोंड करून दिलाय मम्मी? खरं बोलतो ना? हा, काय म्हणली मम्मी?
काय कलिंगड खायचे तुम्हाला आजी?
नाही खा असंच असंच काय करायला
बघ आजीने किती खायला आणले आहे ना.
हा ना, लय आणलं खायला अजून.
हा, मग आणलं हे सण.
हं.
हो काय
बरं झालं. कधी नाही बघ डोळ वाचून बघ.
कधीच नाही मोकळ्या हाताने येत, नका सांगू तुम्ही. शेजारी पाजारी तर लपून ठेवतात, आईने आणलं काही तर.
तुम्ही शेजाऱ्यावर टपता काय?
आम्ही नाही टपत शेजाऱ्यावर.
हं.
बास का आता अर्ध कोणी खायला इथं, ती नंतर पाहू.
हा, बस झालं.
आजूबाजूला दे ना.
पप्पाला हाक मार ना वडापाव खायला.
पप्पा, वडापाव खायला चला.
हा, कोणी आणलाय?
माझ्या आजीने आणला मला.
आजी, माझ्या आजीने आणलाय.
मग तवाच असन लय खराब असन.
मग नका खाऊ.
मग खाऊच नका, राहू दे.
म्हणा.
दे इकडे चल.
तसा ठेवू नाही, देऊच नको आता, राहू दे.
येऊ. गार पडलाय भाऊ.
मिरची खातो मी, मिरची.
बया.
हम्म?
मिरची खायची का? आता तुम्हाला खायची का?
नको बाई. तिने घेतलं.
वडापाव खायची का? नको. मग कलिंगड खा.
गार झालाय हो.
हम्म.
काय बघायचं?
गार झालं मला तिला राग आला.
गॅस घेऊन यायचं ना संग.
हम्म, बस शांत, नको भांडू.
वडापावची वडापाववाल्याची कढई
खा आपण.
त्यांनी इथं आणून
बाकी नको ब- पुढलं राहणार मग.
तळून दिले असते आहे की
हम्म. बघ.
नाही? याचं बुडूक चाल बाबा हातात. म्हातारी त्यांचे कांदे होते तेव्हा उपटायला जायची तिथं, उपटू लागली, कापू लागली ना. आता माझ्या कांद्याला म्हणती मी मला नाही येत बाई, माझे दुखत. काय म्हातारी बेकार आहे आमची. लागनच ना तिला काही ना काही गरज, मग तेव्हा सांगते तिला बरोबर काय ते. मला म्हणती जाई एकटी उपट, नाही तर नको उपटू कांदे तोय काप, नाही तर नको कापू. तिला दाखवतेच आता. होय कांदे मागायला. शेवग्याकडं कोण काय करतंय का तिकडं?
कोण आहे का तिकडं?
चोर येत चोर,
काय चाललंय तिथं?
चोरी चालली.
हो इकडं, तिथं काय चाललंय?
तू कोण सांगणार मला? मी काही करीन माझं वावर.
तू कोण सांगणार? माझी मी ठेवले लाकूड इथे. म्हणे तू कोण सांगणार मला? तरी म्हणते काय चालू आहे का तिथं? लाकडाला हात लावायचा नाही, द्या ठेवून. खाली ठेवा लाकूड, खाली ठेवा लाकूड खाली.
का ठेवीन खाली? मी डोकं घेईन, तुला काय प्रॉब्लेम आहे?
ते मी ठेवले लाकड आहे तर खाली ठेवा, घ्यायचं नाही.
तू ठेवलेली माझी
मी काप मग तोडून ठेवलेले ते खाली ठेवा लाकूड.
यांनी तोडलेली शेवगे येते ती शेवग्याच लाकूड मला मला चुलीवर पाणी तापायला लागत तेव्हा सालावले माझ्या नवऱ्याने.
कोणी तोडलेले इथं? कोणी तोडलेले? तुमच्या नवऱ्याने नाही तोडले, ते तिकडे तोडून तुमच्या इकडे टाकलेले आहेत बांधाला.
मग
हे आमची इथं द्या ठेवून, इथं खाली ठेवा.
काय संबंध ठेवायचा? मी नाही ठेवणार. मी का ठेवीन खाली?
लोकांचं कसं घेऊन जाऊशी वाटत पण लोकांचं काय म्हणजे माझ्या बांधाला इकडं वरती खाली खालच्या साईडला होतं का ते?
लोकांचा काय संबंध याच्यात? माझं वावर आहे, माझ्या बांधाला पडलेले आहेत, मी चालले घेऊन. मग कुठं होतं?
इथून घेतलं ना अलीकडून, इथून घेतलंय अलीकडून.
अजून बी बघ खालच्या साईडनी ते बी. तुझं जरी वरच असं ना, खालून माझंच आहे.
लोकांचं कसं पण माझं खाली ठेवा ते लाकूड. चला लाकूड खाली ठेवा, लाकूड खाली ठेवा.
मी तुला माझ्या माग लाडी लावून मी लाकडं नाही जोडून काढीन. नाही ठेवणार, नाही ठेवणार.
माझं आहे ते लाकूड, माझं ना गोडीत सांगते.
याच्यावर कुठं लावलेलं आहे का सोनाली असं?
आणि त्याच्यावर काय अश्विन नाव लिहिलंय का? का तुमच्या नवऱ्याचं नाव लिहिलंय?
मग मी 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 म्हणतच नाही, मी म्हणतच नाही माझं नाव लिहिलेलं आहे.
तुषारने का तोडून ठेवले तर लाकडं? मग
माझ्या बाजूने पडलेलं होतं, मी उचलून चालवलं.
नाही नाही ते माझं आहे लाकूड, ठेवा तिथं. उद्या लोकांचं काही पडन वरून हवेने उडून रोडून ते तुमचंच होईन का?
कसं पडन?
कसं पडन म्हणजे?
लोकांचं नाही पडणार, इथं आपलंच पडन, लोकांचं नाही पडायचं.
नाही नाही ते माझं आहे, द्या ठेवून तिथं लाकूड ठेवून द्या.
नाही ठेवणार. घे, तुला काय करायचं ते घे करून.
मला काय नाही करायचं एवढ्याशा लाकडाचं, आणि लागत असेल तर घेऊन जा.
हम्म. हा मग आता कशी जागेवाली का मोकार चालव चालायचं?
आणि त्याच्यावर हे म्हणतात ना ते काही ते करा तुमचे.
काय करायचं? हा काय करायचं नेमकं?
चालल्या माझ्या लाकडं घेऊन.
तोंड सांभाळून बोलायचं, एका झापडीत खाली पाडीन.
आणि मी बी काय कमी नाहीये, मी बी पण दाखवून देईन मग काय ते. आपण आपण म्हणतो मोठं आहे मोठं आहे तर ते चांगलं डोक्यावर बसत आहे मोठं.
लय शहाणपणा नाही करायचा, लय शहाणपणा नाही करायचा.
मग माझ्यापाशी नाही करायचा शहाणपणा.
मग तू बी नाही, मी नव्हती होऊन आली, तू होऊन आली माझ्याकडं.
पण तुम्ही माझ्या बांधाचं लाकूड कसं काय घेतलेलं? माझं आहे ते लाकूड, मी तुम्हाला सांग खालच्या बाजूने कसं काय ते गेलं असेल मग जनावर बकऱ्या येतात तर त्यांनी घातलं असेल खालच्या बाजूने.
ती खालच्या बाजूने होत. बकऱ्याला लाकडं उचली, बकऱ्या लाकडं उचलू लागल्या का आता?
आता हे किती जड लाकूड आहे, असं केलं तर पडत आहे लाकूड.
हा तुला काय गरज नव्हती हात लावायला माझ्या लाकडाला.
घेतलंय माझा आणि रुबाब किती चाललाय, जा घेऊन. येईन तुम्हाला, येईन तुम्हाला काम ते लाकूड.
घेऊनच चालली मी. मला जा मला जाळायचंय ती, तेव्हा चालवले जाळायला.
भांडणाचंच काम आहे बाई तुमच्या, मला टाइम नाही माहिती कांदे उपटायचे पडले.
हा म्हणून काम करता करता तिकडे पळत आली. कोणी का कोणी चोरटे शिरले होते,
हा मग मग आमचं लाकडं बिकडं घेऊन चाललं, मग काय करायचं?
चोरटे शिरले होते इथं.
चोट्टे शिरले होते. लाजा वाटते नाही दुसऱ्यांच्या वस्तूला कसा हात लावावा.
तू नको लाज काढू माझी, कळलं का?
मग आपली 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 वस्तू ती आपलीच म्हणायचं, दुसऱ्यांची ती दुसऱ्यांची.
तू नको तू नको लाज काढू माझी, कळलं ना?
तेच म्हणलं इथून उचलायचं ते लाकूड, चालवलं ते चालवलं, कांद्याला हात नाही लावायचा.
हा तू नको लाज काढू माझी.
उपटू लागायला कांदे सासूबाई ती माही लय दुखत आहे आणि तिथं बसती लोकांची इथं हे करीत तुला लोकांचं.
मी तुला कोण विचारते मी माझ्या खायला चालवले कांदे? तुला कोण उपटू लागायला मोकळं आहे? तुला येते मला घास बीस कापू लागा, तुला कांदे उपटू लागू मी.
ए मी रोजानी बाया लावीन.
आणि लाव एक सारे रोज लाव, नाही तर उपट्यावर लाव, मला काय करायचे?
हम्म
काय लाव,
जसं लय दमल्यात
तुला जसं जमन तसं लाव, काय करायचं मला? मी का मला खायपुरते न्यायचे कांदे. म्हणे लाकूड, म्हणे लाकूड माझं आहे.
आता एवढं खाणार आहे जसं मग माझंच येते लाकूड.
मग तू कशी माझ्या वाल्या लसणाची पात नेत होती काढू काढू, मग तिला गोड लागत होतं काय तुला?
मग माय नेल्यावर मी लोकांचं नेणारच ना. मायाला हात नाही लावायचा.
मग मी मी तू माझी लसणाची पात नेली ना,
मग मी मी तुमच्याला हात नाही लावायचे, माझ्याला हात लावायचा नाही, मी तुमच्याला हात लावणार.
तू माझ्या लसणाची पात नेत होती ना मग?
विषय संपला.
नाही नाही, तू माझ्या लसणाची पात नेत होती ना, म्हणून मी तुझे कांदे चालवले.
अजून का घेऊन जाईना बाई, जा घेऊन.
हा सगळे घेऊन जाईन मी, तू नको सांगू मला ते.
तसे मी वाटणारच आहे लोकांना, जा घेऊन.
हा तुला हे दानशूर बाई लोकांना वाटायला काही साधी दानशूर आहे काय तू?
मग आता तुमची सासू तर म्हणते सारं फुकट देते फुकट देते लोकांना, तर जाऊ पडते.
दानच करीत तू सारं. तू नाही काय कोणी
मै नाही कोण,
नाही?
तुमची लाडाची ना सासू तुम्ही.
हा का?
हम्म
मला वाटलं तू नाही काय कोण.
नाही नाही कोण. जा बाई लाकूड चालवलंय ना, जा डोक्याला नका लागू, जा. बस झालं, बस झाले ना आता खाय पुरते.
तुला काय करायची? मला घामेला भरून न्यायची, मी इथं उपटून टाकायची, तुझं तिकडं
आता ती कवळी पाथा द्यायची का उपटून?
इथं नको टाकू, मला न्यायची ते कांदे उपटून खायला.
हम्म माय कांदे ते हात नाही लावायचं आता.
तिकडे दुसरीकडे टाकू उपटून
बस झाले ते, आता मी लिंब आणायला चालले.
जा. मला काय करायचे?
हा मग तेच सांगायचे, सासू सारखी सुनासारखी.
कांद्याला हात सुद्धा नसता लावला मी, आज त्या उगा कांदे लावू लागायला आलते ना म्हणून हात लावलाय.
हम्म बरं झालं आल्या सांगायला तुम्ही, आजच्या हात लावू लागायला आल्या तर पाय लावू लागायला आल्या. म्हणे तुही सासू नाही का अशी ना तुमच्यासारखी लाडाची तुमच्या.
तू जास्त नको बोलू. तुला असं वाटतं मी लई शानी आहे आणि माझ्यासारखं कोणीच नाही.
मला नाही वाटत बाई, तुम्हालाच वाटतंय मी लई शहाणी आहे.
तुला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही. मी मी म्हणजे लय हुशार.
तुम्हालाच वाटतंय माझ्यासारखं कोणी. तुम्हाला ते वाटतं, मला नाही वाटत. तुम्हाला वाटतं माझ्यासारखी हुशार आणि शहाणी कोणीच नाहीये.
नाही नाही, तुलाच वाटतं मी लय हुशार.
मला नाही वाटत बाई. आता तुम्ही तुमची सासू सगळी हातात घेतली, आता तर म्हणे माझी सासू आलती कांदे लावायला.
घरी जा, इकडे नको जाऊ खाली आधी राज.
नाही नाही नंतर
कोणाचा फोन आलता काय ना बाई.
माझ्या आईने सांगितलंय.
मै सासू आलती कांदे कापायला, मै हे आलती कांदे कापायला. सासू आलती तर मग जा घेऊन सगळं रानच.
आज काय म्हणली, आज काय म्हणली?
आता जेवढे लिंब हे झालेत ना तेवढे घेऊन जाते, नाही तर सगळे लिंब घेऊन जाईल.
लिंबाला का राखण बसा ना, मला काय करायचं?
जसं माहीतच नाही घेऊन जायचं.
माझे ते झाड दोन आणि तेच काय मी घेईनच.
तेच म्हणलं, माहीतच नाही जसं घेऊन कसं जायचं असतंय ते.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं हा.